नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? चला आज आपण घरच्या घरी आम्रखंड करणार आहे. त्यासाठी आधी दही घ्या आणि असं कापडात 2 ते 3 तास बांधून ठेवा, म्हणजे दहीतलं पाणी सगळं नितळून जाईल. बघा, एका आंब्याचा गर घ्या आणि तो 10 ते 15 मिनिटं शिजवून घ्या. मंद आचेवरती शिजवा. बघा, आपल्या इकडे दही नितळलेलं आहे, चांगलं चमच्याच्या साहाय्याने फेटून घ्या दही आणि एका आंब्याचा गर त्यामध्ये घाला आणि ते पण फेटून घ्या. बघा किती छान कलर दिसतोय बघा. आणि अर्धी वाटी लेसा साखर घाला. चांगलं फेटून घ्या. बघा, स्वादासाठी वेलची पावडर टाका आणि घालून पुन्हा आणि फेटून घ्या. जर एवढं फेटून सुद्धा व्यवस्थित मिक्स झाले नसेल तर एकदा मिक्सरच्या भांड्यातून फिरवून घ्या. मी असं एकदा फिरवून घेतलं आहे, म्हणजे पूर्ण आपलं आम्रखंड फेटलं जाईल. बघा बघा, फेटल्यानंतर असं झालं आहे. सेट केल्यानंतर आणि छान होतंय बघा, फ्रीजमध्ये एकदम मस्त झालं होतं, टेस्टी. एकदा नक्की ट्राय करा. कशी वाटली रेसिपी? Like, share.